तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतावर आले आहेत संदीपजी ताटे, त्यांची मित्रमंडळी आदिलाबादवरून. आता काहींना त्यांची भाषा तेलुगू वगैरे येते, काहींना मराठी येते. तर ते त्यांच्या पद्धतीनं आता या प्लॉटला, आता दुसऱ्या प्लॉटला आपल्या नवरदेव 48च्या नवीन व्हरायटी सिलेक्शन नवरदेव 48 URUB प्रक्रियायुक्त या व्हरायटीला बघण्यासाठी आलेले आहेत. आपण एवढे दिवस नाव दिलं नव्हतं या व्हरायटीचं, परंतु आता या व्हरायटीला आपण नाव दिलेलं आहे सिलेक्शन नवरदेव 48 URUB युक्त व्हरायटी आहे. तर आता आपण त्यांच्याशी बोलूया. ही व्हरायटी 2.5 फुटावर आहे, त्यांना कसं वाटते सांगा तुमचे अनुभव.
आम्ही ते व्हेरायटी पाहिली होती, म्हणजे हेच व्हेरायटी तिथे पाहिली होती.
हो.
ते नवरदेव 48 म्हणून म्हणताय.
हो.
ते काय सूर्यफुलाचं फार कमी कमी ठेवलं.
प्रमाण हो.
ह्या प्लॉटमध्ये सूर्यफुलाचं प्रमाण जास्त आहे आणि याचं अंतर 2.5 फूट आहे.
हो. हो.
ह्या प्लॉटपेक्षा हे 5-6 दिवसांसमोर आहे म्हणून म्हणताय प्लॉट.
हो.
त्याचं ग्रोथ ह्या प्लॉटपेक्षा जास्त आहे आणि हे पण फुला अवस्थेतच आहे.
भरगच्च फुलं अवस्थेत आहे. फांद्याची संख्या पण भरपूर आहे.
आणि सेम हे पण व्हेरायटी तसंच फांद्या आणि पुन्हा उपफांद्या आहे.
भरपूर आहे, भरपूर फांद्याची संख्या. हां.
आता फ्लॉवरिंग स्टेजवर आहे प्लॉट, तर आम्हाला तर आवडला. परत याला घाट्या लागल्या, परत जे किती लागते.
अजून याच्यापेक्षा पाहायला चांगलं वाटेल, कारण आता कसं फुलाची सुरुवात झाली, अजून भरगच्च म्हणजे फुलाला त्याला भरपूर वेळ लागणार आहे.
हो. हो. तर ते विशेष म्हणजे काम VINOD MAINDचं आम्ही 2-3 वर्षापासून, म्हणजे 5 वर्षापासून त्यांना आम्हाला व्हॉट्सअपमध्ये कॉन्टॅक्ट आहे.
आणि
तेव्हा त्यांना 5 फूट पेरले होते, कारण 4 फूट पेरले, आम्ही तेव्हा आलो नव्हतो आम्ही.
हो, ते आपल्या जुन्या व्हरायट्या होत्या त्यावेळेस 1++1 ते बंद केले आपण.
तर आता हे 2.5 आणि 3 फूटचे अंतर आहे. म्हणजे विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या अंतरामध्ये तर हरभरा पेरणार आम्ही तर पहिले पाहिलं ते पहिलं शेतकरी म्हणा, कास्तकार म्हणा, जो फार्मर म्हणा.
हां.
आता तसे 1-2 प्लॉट पाहिले होते आम्ही तसं पांढरकोडापाशी, पण त्याने एकाच वर्षी पेरून पुन्हा बंद केले होते.
हां.
तर याचे खूप सारे प्लॉट 2.5 आणि 3 फूटवरच आहे. तर पाहू मग
पूर्ण प्लॉट आमचे आम्ही दिले सर्व प्लॉट. आता 1044 सुपर पण पाहिली तुम्ही तिथं, त्याच्या पलीकडे नवरदेव 48 पाहिली, ते पण व्हरायटी URUB युक्त आहे, ही पण व्हरायटी URUB एक आहे. आणि कसं आहे माहीत आहे का, या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे याला फांद्याची संख्या भरपूर आहे.
आता आम्ही जेव्हा येऊन उतारे किती निघते ते पाहिलं तर आम्हाला लक्षात येते.
हां.
आता असं पाहिलं तर ॲव्हरेज तर या जोगती वाटत आहे.
आणि हां, भरपूर भरपूर फांद्याची संख्या तेवढी आहे, कारण एका एका झाडाला 48 ते 50 फांद्या आहेत. त्यामुळं आपण या व्हरायटीचं नाव ठेवलं नवरदेव 48. आणि फांद्या असून घाट्याची संख्या भरपूर वाढते फांद्या वाढल्यामुळं, आणि त्याच्यामुळं घाट्यामध्ये जे बिया असतात ते पण 1, 2, 3पर्यंत येतात, जेवढं तुमच्या जमिनीत ताकद आहे त्याच्यानुसार. आणि शेंड्यापर्यंत, शेंड्याला एक एकच येते, बाकी खाली 2 3 2 3 येते. आणि इथं सूर्यफुलाचं जे प्रमाण आहे आपण, तर सूर्यफुलाचं प्रमाण या शेतामध्ये आपण थोडं जास्त टाकलेलं आहे, कारण या शेतामध्ये थोडं वेगळं बघायचं होतं सूर्यफूल जास्त ठेवण्यासाठी, कारण ही काळी जमीन आहे, इथं कसं आळ्यांचं प्रमाण जास्त राहते या जमिनीमध्ये.
पुन्हा विशेष म्हणजे याचं सांगण्याचा उद्देश काय म्हणलं तर आता कोण्या भागामध्ये काय झालं, नॅटिवो, इमामॅक्टिन आणि कोराजेन आणि मायक्रोन्युट्रियन्स आणि वरखात NPK असं फवारलं.
हां. हां, हे काहीही टाकायची गरज नाही आपल्याला, फक्त कीटकनाशक.
तर याचं सांगणं काय आहे ना, इमामॅक्टिनचा स्प्रे घेते म्हणून म्हणताय.
तसं तर पाहिलं तर तसं शक्य वाटत नाही, पण फार्मरच्या याच्यावरून तर ते सांगणार खर्च खूप कमी आहे.
फक्त इमामेक्टिन.
आता इमामॅक्टिनमध्ये खूप कमी खर्चाचं औषध आहे.
तुम्हाला सांगतो, तुम्ही 1 एकरला 5 पंप लागतात, त्यात इमामेक्टिन होते आपलं साधारणतः 300 रुपयाचं एका एकरला, आणि आपली फवारणीचा खर्च होईल 200 रुपये, झाले 500 रुपये. बाकी तुम्हाला दुकानदाराने 20-20-013, 19-19, आपलं हे 05234 वगैरे जे आपण वरखत ज्याला म्हणतो, विद्राव्य खत, जे फक्त ड्रीपमधून द्यायचं असते, ते जरी तुम्हाला दिलं किंवा बुरशीनाशक दिलं किंवा एखादं टॉनिक दिलं, ॲमिनो ॲसिड, काहीही घ्यायचं नाही. या व्हरायटीला काहीच नाही टाकायचं, फक्त या व्हरायटीला कीटकनाशक ते इमामेक्टिन, बाकी तुम्ही काहीही घ्यायचं नाही. फक्त इमामेक्टिन फवारत राहायचं, सगळे पैसे खिशात घालायचे आपले, वाचवायचे. आणि खतामध्ये DAP 10-26 कुठलंही घ्या, एकच गोणी टाकायची, एकदा टाका दोनदा टाका, पण त्याला दुसरं जे खतं आहे सल्फर वगैरे, मॅग्नेशियम, कॅल्शियम काहीच नाही टाकायचं. सगळे पैसे त्याचे पण आपले खिशात घालायचे, सगळे पैसे वाचवायचे. ताकदवर व्हरायटी आहे, खाद्य द्यायचं नाही म्हणजे आगाऊचं, फक्त आपलं जे मेन पोटाचं खाद्य आहे ते द्यायचं, भाजी भाकर. बाकी तुम्ही त्याला काजू बदाम गोडंबी काही टाकायची गरज नाही या व्हरायटीला, फक्त पाहिजे तेवढंच द्यायचं. कारण हे URUB प्रक्रिया काय करते, जमिनीतला जेवढा साठा आहे जुना ते पण तुमच्या पिकाला उपलब्ध करून देते. तुमची रोगप्रतिकारशक्ती 3 पट वाढते, त्याच्यामुळं काय याच्यावर आळी पडत नाही. पानाची जाडी जी आहे ही जाड येते, काळा कुट्ट कलर येते, त्यामुळे याच्यावर आळी लवकर कातरू शकत नाही. आणि बाकी जे थ्रिपचा अटॅक, काही बुरशीचा अटॅक हे पण येत नाही URB प्रक्रियेत, कसं रोगप्रतिकारशक्ती वाढवल्यामुळं. आणि उत्पादन शक्ती जास्त आहे, त्याच्यामुळं काय फांद्याची संख्या आहे जास्त, रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे, त्यामुळं रोगराई येत नाही, उत्पादन 3 पट वाढायलं. आणि फक्त एकच आहे, URB प्रक्रिया केल्यामुळं एकदाच उत्पादन देते, दुसऱ्या वर्षी देत नाही. तुम्हाला 3 महिन्यातच उत्पादन देऊन टाकते. तुम्ही दुसऱ्या वर्षी पेरतो म्हणलं तरी ते पेरता येत नाही, कारण पेरलं तर तुम्हाला 7-8 क्विंटलच्या वर, 6-7 क्विंटलच्या वर उतारा देत नाही. पण व्हरायटी 2.5 फूट, 3 फूट, 4 फूट, 5 फुटाला पेरता येते. तर तुम्हाला आता हे दोन्ही प्लॉट, तिन्ही प्लॉट पाहिले तुम्ही, कसे वाटले तुम्हाला?
एक नंबर वाटतंय ते.
वाटते ना?
हो.
म्हणजे तुम्ही एवढ्या दुरून आले, एक दिवस तुमचा मोलाचा काढला तुम्ही, सुट्टीचा दिवस रविवार, तर तुम्हाला समाधान आहे ना?
समाधान.
ठीक आहे, ओके.
हो, ठीक.
आणि